चायनामध्ये मी एका स्ट्रीटवरती उभा आहे. आपण जे म्हणतो ना की आपल्याकडे बिझनेस आहे, खूप बिझनेस लोक जुने झाले, काय तोच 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 तो सगळं लोक सारखा बिझनेस करतात. माझ्या मागे एक फ्रूटचं शॉप आहे आणि काय नाही, फक्त वेगळं काय केलं त्याच्यावरती ते फ्रेश राहण्यासाठी ना नायट्रोजन गॅस असं काहीतरी मारतायत ते. हे बघा, मी लगेच तुम्हाला क्विकली दाखवतो. म्हणजे ते कस्टमर्स लोकांना अट्रॅक्ट करताय, ते काहीतरी फ्रेश ठेवण्यासाठी ते असं काहीतरी केलंय त्यांनी. आता थोड्या वेळाच्या आधी भरपूर कस्टमर होते तिथे. म्हणजे सांगायचं म्हणजे जर का बिझनेस करतो म्हटलं आणि त्या बिझनेसला थोडंसं काहीतरी वेगळ्या पद्धतीने करतो म्हटलं, म्हणजे एक आउट ऑफ the box, तर बिझनेस तुमचा नक्कीच चालेल. आणि गरजेचं नाही आहे की कॉपीड बिझनेस असेल तर तो चालणार नाही. बस फळ विक्रेते भरपूर आहेत इथे, पण तो एक एक युनिक वाटला मला की जो त्याच्यावरती गॅस टाकून ते काहीतरी त्याला फ्रेश ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि कस्टमरला ते क्रेडिबिलिटी वाढते कस्टमरची की नाही, मला फ्रेश फ्रूट मिळेल. तर असा काहीतरी बिझनेस आपल्याला पण करता येईल आपल्या भारतामध्ये.
Hit my head on the concrete back in.